खोपोली नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या ठिकाणी 2 तारखेला मतदान होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये, संपूर्ण खोपोली शहरामध्ये एक निवडणुकीचं एक वेगळं वातावरण तयार झाले. आपण आहोत खोपोली नगरपालिकेच्या 11 नंबर प्रभागामध्ये. या प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे विक्रम यशवंत साबळे आणि त्यांच्या समवेत आहेत महिला उमेदवार सानिया मोहसिन शेख असा या दोघांचा पॅनल आहे. आणि या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे मोठं प्रस्थ आहे. या ठिकाणी जे काही विक्रम साबळे यांचे वडील आणि त्यांनी या ठिकाणी समाज उपयोगी कार्यक्रम अनेक वेळा घेतलेले आहेत. त्यांचं महाराजा मंडळ कार्यालय आहे, त्यातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम मग तरुणांसाठी असतील, महिलांसाठी असतील, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम राबवल्यामुळे त्यांचं या प्रभागामध्ये मोठं प्रस्थ आहे. त्यांनी या निवडणुकीमध्ये ही निवडणूक त्यांना सहजासहजी असले तरी त्यांच्यासमोर या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाने त्यांना आव्हान दिलं असलं तरी ही निवडणूक आम्हाला सहजपणे जिंकता येईल असा विश्वासही व्यक्त केलेला आहे. नुकताच विक्रम साबळे आणि सानिया शेख यांनी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन मतदारांची भेटी घेतल्या आणि त्यांना आपलं कार्य पटवून दिलं आणि पुढच्या काळामध्ये आपण काय करणार आहोत याचं सुद्धा विजन त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. त्याच्यामुळे एक त्यांच्या वेगळा कॉन्फिडन्स त्यांच्या या दोन्ही उमेदवारांमध्ये आहे. त्यांनी या ठिकाणी दावा केला की या प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे आम्ही दोन्ही उमेदवार या ठिकाणी विजय होऊ आणि असा विश्वास या ठिकाणी विक्रम साबळे आणि सानिया शेख यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
माझ्यासोबत आमचे उमेदवार अ मध्ये, 11 अ मध्ये सानिया मोहसिन शेख पण आहेत आणि आम्ही आता डोर टू डोर उद्या पण सुरू करत आहोत आणि आज पूर्ण वॉर्ड आम्ही फिरलंय आणि तुम्ही पाहत आहात की चांगले प्रतिसाद, बरेच लोक आमच्यासोबत आहे. आम्ही मंदिरापासून सुरुवात केली आहे आणि अजून पुढच्या दिवसात आम्ही चांगल्या सगळ्यांच्या घरी जायचा प्रयत्न करतोय आणि जाणार आहोत. आता रिस्पॉन्स तुम्ही बघा, आता आम्ही तर चाललोय, रिस्पॉन्स चांगलाच आहे, पॉझिटिव्ह सगळे आमच्या सोबत आहे आणि आम्ही तर सगळ्यांना घेऊन चालणार आहोत. तर युथ आहेच, वहिनींसोबत पण युथ आहेत. आता कृष्णानगर करणार आहोत आणि पूर्ण कृष्णानगर उद्या फक्त उद्या कृष्णानगरसाठीच ठेवलेलं आहे आम्ही. तिथं आता पाणी, रोड आणि गटरचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आता आल्यानंतर हे सगळ्यात पहिलं काम आम्ही करणार आहोत इथं.
आज आम्ही शांतीनगर येथून मंदिराची सुरुवात करून प्रचाराची सुरुवात केली आहे. उद्या कृष्णानगर येथील मंदिराची सुरुवात करून प्रचाराला प्रारंभ करणार आहोत. प्रतिसाद तर आम्हाला चांगला मिळतो आहे.
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये सानिया शेख माझी मिसेस उभी आहे. तसेच प्रभाग क्रमांक ब विक्रमभाई साबळे. हे दोन्ही जण नवीन चेहरे आहेत, युथ आहेत दोन्ही, चांगला प्रतिसाद आहे. आज तिन्ही मंदिरापासून, शांतीनगरच्या तिन्ही मंदिरापासून आम्ही मंदिरांमधनं हार टाकून नारळ फोडून सुरुवात केलेली आहे. चांगला प्रतिसाद आहे. एवढे इथली लोक, पहिले आम्ही विचार केला होता 10-10 लोक येणार म्हणून आणि प्रचाराला सुरुवात करू, पण आम्हाला बघून एवढी लोक जुडतील, शेकडो लोक आम्हाला जुडली, येऊन खूप चांगलं वाटलं, खूप चांगला प्रतिसाद आहे आणि असाच प्रतिसाद यापुढे राहील ही अपेक्षा आहे आमची.